बीडमधून आता एक धक्कादायक बातमी समोर येते. बीडमध्ये जुन्या वादातून एकावर गोळीबार करण्यात आलेला आहे. बार्शी नाका आंबेडकर नगर परिसरातली ही संपूर्ण घटना आहे. जुन्या वादातून एका घरात घुसून गोळीबार करण्यात आला. गोळीबारामध्ये एक तरुण जखमी झाल्याची माहिती मिळतेय. तर बीडमध्ये जुन्या वादातून एकावर चक्क गोळीबार करण्यात आलेला आहे आणि याचमध्ये एक तरुण जखमी झालेला आहे. जुन्या वादातून थेट घरात शिरून एकावर गोळीबार करण्यात आलाय. प्रतिनिधी स्वानंद पाटील या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद, हे जुन्या वादाचं नेमकं प्रकरण काय आणि सध्या काय कारवाई केली जाते?
ऋतुजा, नक्कीच बीडमध्ये गोळीबारामध्ये गोळीबारामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. आधीच होत असलेलं देशमुख प्रकरण आणि त्यातच हा काल रात्री गोळीबार झालाय. या गोळीबाराला पार्श्वभूमी जुन्या भांडणाची आहे. काही दिवसांपूर्वी या दोघांमध्ये भांडण झालं होतं आणि त्याच रागातून विश्वास डोंगरे नावाच्या युवकावर या आरोपीने घरात घुसून गोळीबार केलाय. रात्री पावणे दोनच्या सुमारास हा सगळा प्रकार झालाय. विश्वास डोंगरे हे जखमी असल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे आणि आता त्यांचा जबाब घेण्यासाठी पेठबीडचे जे पोलीस आहेत ते त्या ठिकाणी पोहोचणार आहेत काही वेळातच आणि या याबाबतची पुढील अधिक तपास बीड पोलीस करत आहेत. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.